नमस्कार, RP recipe आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी चटपटीत असं टोमॅटोचं सार. त्यासाठी इथे आपण 4 tometo घेतलेले, tometo चांगले स्वच्छ साफ धुवून घेतलेले आहेत. तर आता आपण ह्या भांड्यामध्येच tometo चांगले उकडून घेणार आहोत. त्यासाठी पाणी घेतलेलं आहे. तर आपल्याला ह्या टोमॅटोना मधून चिरा पाडून घ्यायचे आहेत. तर आपण पहिले ह्या टोमॅटोना चांगले चिरा पाडून घेऊया. आपल्याला ना ह्या अशा प्रकारे टोमॅटोला चिरा पाडून घ्यायचे आहेत. ह्या पहा, अशा प्रकारे जेव्हा आपण चिरा पाडून घेतो ना तेव्हा आपला tometo पटकन उकडून होतो, कारण आपल्याला इथे tometo उकडून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी आपण इथे पहिले या चिरा पाडून घेतलेल्या आहेत. आपल्या आता इथे टोमॅटोला चिरा पाडूनसुद्धा झालेल्या आहेत. तर आता आपण tometo उकडण्यासाठी ठेवून घेऊया. आता आपण गॅसवरती tometo उकडण्यासाठी ठेवलेले आहेत. ह्यामध्ये आता आपण मीठ घेऊया. tometo उकडण्यासाठी ठेवलं ना की त्यामध्ये आपल्याला थोडंफार मीठ घ्यायचं आहे. इथे आपण आता मीठसुद्धा घेतलेलं आहे. आता आपण हे tometo 10 ते 15 मिनटं चांगले उकडून घेणार आहोत. हे टोमॅटोच्या वरचं हे जे साल आहे ना हे निघेपर्यंत आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. तर आता आपण गॅससुद्धा फास्ट ठेवलेला आहे आणि tometo आपण मस्तपैकी उकडून घेऊया. आपल्याला मध्ये मध्ये हे tometo असे मध्ये मध्ये अल्टीपल्टी करून घ्यायचे आहेत, जेणेकरून पूर्ण आपले tometo उकडले जातील. एक साईडच ठेवले ना तर मग हे जे वरची साईड आहे ना ती तशीच राहते, त्यामुळे आपल्याला दोन्ही साईडून tometo असे अल्टीपल्टी करून घ्यायचे आहेत पाण्यामध्ये. इथे आपले आता हे tometo सुद्धा चांगले शिजलेले आहेत. पहा, मस्तपैकी असे अवघ्या 10 मिनिटातच आपले इथे tometo शिजून झालेले आहेत. अशा प्रकारे त्याची सालं निघाली ना की समजायचं आपले tometo चांगले उकडून झालेले आहेत. तर आपण आता हे tometo काढून घेऊयात आणि थंड होण्यासाठी ठेवूया. इथे आपण आता tometo तर चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत. तर आता ह्यामधलं सर्व पाणी आपण काढून घेतलेलं आहे. आपण आता या टोमॅटोवरची साल काढून घेऊया. आपल्याला टोमॅटोवरची सर्व साल काढून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या सारामध्ये ते साल राहणार नाहीत. tometo जर आपली चांगली शिजलेली असतील ना तर ते सर्व साल आपले स्वतःहून निघालेले असतात. इथे आपले सर्व टोमॅटोंचे साल पूर्णपणे निघालेले आहेत, त्यामुळे ते काढायला सुद्धा आपल्याला पटापट जमते. इथे गरम असल्यामुळे ते हाताला चटका देत आहेत.
सालं आहेत ना ती काढल्या काढल्या लगेच फेकून नाही द्यायची, आपल्याला ती त्यामध्येच ठेवून घ्यायची आहेत, कारण सालांना जो काही गर असतो लागलेला तो सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे. पहा इथे आपले आता हे सर्व साल काढून झालेले आहेत. आपण इथे ना स्मॅशर घेतलेला आहे. स्मॅशरने मस्तपैकी आपण हे सर्व गर खाली काढून घेऊयात. अशा प्रकारे ना आपल्याला tometo चांगले स्मॅश करून घ्यायचे आहेत. आपण हे जे काही आता tometo उकडून घेतलेले आहेत ना, हे tometo आपल्याला मस्त मिक्सरमध्ये बारीक पातळ वाटून घ्यायचं आहे. इथे आपण आता टोमॅटोचं मस्तपैकी मिक्सरमध्ये असं बारीक पातळ वाटण करून घेतलं आहे. तर आता आपण मस्तपैकी टोमॅटो सार बनवण्यासाठी फोडणी द्यायला घेऊयात. इथे आपण आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि आपली कढईसुद्धा चांगली तापलेली आहे. त्यामध्ये आपण आता घेणार आहोत तेल. आपल्याला इथे 2 ते 3 चमचे होईल इतकं तेल घ्यायचं आहे. आपण इथे आता तेल तर घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण जिरं घेणार आहोत. इथे आपण घेतलेलं आहे पाव चमचा जिरं. जिऱ्यासोबतच पाव चमचा आपल्याला हिंग घ्यायचं आहे. जिरं चांगलं तडतडलं ना की त्यानंतर आपल्याला इथे ठेचलेलं लसूण घ्यायचं आहे. इथे ठेचलेलं लसूण आणि जिरं हिंग आपल्याला चांगलं परतवून घ्यायचं आहे. इथे आपलं आता लसूण तर परतवून झालेला आहे. त्यामध्ये आपण घेणार आहोत आता कढीपत्त्याची पानं. इथे आपण घेतलेली आहेत ही कढीपत्त्याची पानं. कढीपत्ता सुद्धा आपल्याला त्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. कढीपत्ता त्यामध्ये मिक्स झाला ना की आपल्याला त्यामध्ये ठेचलेलं लसूण, ठेचलेलं जिरं आणि ठेचलेली मिरची घ्यायची आहे. इथे आपण ठेचलेलं आलं, लसूण, मिरची आणि जिरं घेतलेलं आहे. तर हे सुद्धा आपल्याला तेलामध्ये चांगलं परतवून घ्यायचं आहे. जेव्हापर्यंत लसणाचा रंग चेंज होत नाही ना तिथपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. इथे आपलं आता लसूण सुद्धा चांगलं परतून झालेला आहे. त्यामध्ये आपण आता हळद घेऊयात. ह्यामध्ये आपण घेतलेली आहे पाव चमचा हळद. हळद सुद्धा आपल्याला चांगलं फोडणीमध्ये परतवून घ्यायची आहे. पण ह्या इथे आपण मस्तपैकी हळद सुद्धा मिक्स करून घेतलेली आहे. तर ह्यामध्ये आपण आता मसाला घेऊयात. इथे आपण अर्धा चमचा घेतलेला आहे आपला घरगुती आगरी कोळी लाल तिखट मसाला. त्यामध्येच आपण पाव चमचा घेतलेली आहे धणेपूड. ते सर्व मसालेसुद्धा आपल्याला ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत.
इथे आपण आता मसाले तर ह्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. आपले इथे मसालेसुद्धा चांगले ह्यामध्ये मिक्स झालेले आहेत. तर आता आपण जी टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे, टोमॅटोची पातळ पेस्ट करून घेतलेली आहे, ती यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. इथे आपण हे टोमॅटोची पातळ पेस्ट करून घेतलेली आहे, ती सुद्धा ह्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आता आपल्याला ही टोमॅटोची पेस्ट आहे, जी टोमॅटोची प्युरी करून आपण घेतलेली आहे, ही मस्तपैकी अशी आपल्याला ह्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. जिथपर्यंत साईडून तेल सुटत नाही ना तिथपर्यंत आपल्याला ही प्युरी ह्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर इकडे आपलं आता चांगलं तेल साईडून सुटलेलं आहे. तर आपण आता ह्याची एक उकळी काढून घेऊया. इथे आपली आता टोमॅटोच्या साराला खूप छान अशी उकळी आलेली आहे. त्यामध्ये आपण आता चवीपुरतं मीठ घेऊया. इथे आपण tometo उकडताना सुद्धा मीठ घेतलेलं, त्यामुळे इथे आपण अर्धा चमचाच मीठ घेतलेला आहे. मस्तपैकी आपली इथे अशी टोमॅटोच्या साराला उकळी आलेली आहे आणि इथे आपल्या टोमॅटोच्या साराला सुगंधसुद्धा खूप छान असं सुटलेला आहे, एकदम खमंग. तर आता आपण ह्यामध्ये साखरेचे 2-3 दाणे घेऊयात. तुमच्याकडे जर गूळ असेल तर तुम्ही गूळ घेतलं तरीसुद्धा चालेल किंवा साखर घेतली तरीसुद्धा चालेल. तर आपण ह्यामध्ये आता थोडी साखर घेऊयात. इथे आपण ही साखर घेतलेली आहे. साखरसुद्धा आपल्याला आता ह्यामध्ये मस्त मिक्स करून घ्यायची आहे. पहा, इथे मस्तपैकी असा टोमॅटोचा सार तयार आहे. यामध्ये आपण आता बारीक चिरलेली कोथिंबीर घेऊयात. इथे आपण ही बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. मस्तपैकी अशी कोथिंबीरसुद्धा आपण आता ह्यामध्ये मिक्स करून घेऊयात. ते आपण ह्यामध्ये आता कोथिंबीर तर घेतलेली आहे आणि इथे आपलं एकदम झणझणीत असं चविष्ट आणि स्वादिष्ट टोमॅटोचं सार तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.